दरम्यान अजून एक महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळात येते. मनसेच्या शाखाध्यक्षांचं प्रगती पुस्तक दर 15 दिवसांनी तपासलं जाणार आहे. मुंबई महापालिका निवडणुकीआधीचा मनसेचा हा सावध पवित्रा आपल्याला बघायला मिळतोय. मनसेचं कामकाज अगदी तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी राज ठाकरे यांचा प्रयत्न आता सुरू झालेला आहे. पक्षवाढीसाठी शाखाध्यक्षांची भूमिका महत्त्वाची आहे. त्यामुळे शाखा अध्यक्षांच्या कामावर पक्षाची अगदी बारीक नजर असणार आहे. मनसेच्या बैठकीत पक्ष नेतृत्वानं हा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. जोई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. जोई, मनसे तयार आहे का आगामी निवडणुकांसाठी आणि त्या दृष्टीनं कशा पद्धतीनं प्रयत्न सुरू आहेत त्यांचे?
अगदीच सौरभ, तू बरोबर म्हणालास. मनसे आगामी निवडणुकीसाठी आता पूर्णपणे तयारीला लागलं आहे आणि तो पक्ष तयार देखील होत आहे. त्याचं कारण म्हणजे की आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बैठक बोलावली होती त्यांच्या पदाधिकाऱ्यांची. जरी ही बैठक 27 तारखेला होणाऱ्या मराठी भाषा दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने असली तरी देखील एक कानमंत्र मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आणि शाखाध्यक्षांना मूळ म्हणजे दिला आहे. तो कानमंत्र म्हणजे आगामी पालिका निवडणुकीसाठी प्रत्येक शाखाध्यक्षाला 15 दिवसांनी त्याचं जे काही रिपोर्ट कार्ड आहे ते सादर करायचं आहे. कारण का मनसेचं काम कसं ग्राउंड लेवलला चालू आहे, शाखाध्यक्ष नेमकं काय काम करतायत आणि नागरिकांना मनसेबद्दल काय वाटतंय या सर्वाचा रिपोर्ट प्रत्येक शाखाध्यक्षांना आता द्यावा लागणार आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेचा पराभव झाला, एकही उमेदवार त्यांचा निवडून आला नाही. त्यामुळे आगामी ज्या मुंबई महानगरपालिका निवडणुका किंवा इतर महापालिका निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्यासाठी मनसेने आता ॲक्शन प्लॅन त्यांचा तयार केला आहे. प्रत्येक शाखाध्यक्ष 15-15 दिवसांनी आपापलं जे रिपोर्ट कार्ड आहे ते सादर करणार आहे. आणि या रिपोर्ट कार्डमध्ये मगाशी जसा मी उल्लेख केला की नेमकं नागरिकांना मनसेबद्दल काय वाटतं, मनसेने आतापर्यंत त्या 15 दिवसांमध्ये नागरिकांसाठी काय काय केलेलं आहे या सगळ्याचा आढावा त्यांना राज ठाकरेंना द्यायचा आहे. या सगळ्यामुळे मुंबई महानगरपालिका किंवा इतर ज्या महापालिका आहेत त्या निवडणुकीसाठी मनसे तयार राहील आणि घराघरापर्यंत पोहोचेल आणि निवडणूक त्यांच्यासाठी सोपी होईल. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले जोई अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.